सिनेमाची गोष्ट गमतीशीर आहे खूप, पण ती तेवढीच ट्रिकी पण आहे. कोण कोणाचं कोण आहे हे मला दाखवायचं नाहीये. पूर्ण चित्रपटच मला लिहायचा होता, त्याची मी सुरुवात पण केली लिहायला, पण मी इतका वाईट लिहिला की मी फाडून फेकून दिली मी ती.
ट्रेलर लॉन्च कुणाच्या हातून करूया जो ज्याचा आपल्या करिअरमध्ये महत्त्वाचा वाटा आहे.
दिग्दर्शकाच्या आधी त्यांचं काम सुरू होतं.
तर हे मला त्याला thank you म्हणायचं होतं या गोष्टीमुळे की.
18 एप्रिलला सुशीला सुजित हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाचा एक कमाल ट्रेलर तुमच्या भेटीला नुकताच आलाय आणि दोन कमाल माणसं आहेत परत एकदा माझ्याबरोबर. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मस्त मस्त.
आणि आम्हाला थोडं भारी वाटतंय ट्रेलर बघून. मी आता तिला मगाशी म्हटलं की किती कसरत झाली ट्रेलर कापताना.
खूप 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 कसरत झाली. कारण काय आहे, सिनेमाची गोष्ट गमतीशीर आहे खूप, पण ती तेवढीच ट्रिकी पण आहे. त्यामुळे गोष्ट तो ओपन करायची नव्हती. ते अडकले ते तर मला दाखवायचं आहे, पण ते सुटलेत का आणि सुटले असतील तर कसे सुटलेत हे मला दाखवायचं नाही ट्रेलरमध्ये. पण तरी अडकवून ठेवायचं आहे. कोण कोणाचं कोण आहे हे मला दाखवायचं नाही आहे. त्यामुळे खूप ट्रिकी होतं ट्रेलर कापायला. पण आत्ता पण मी प्रतिक्रिया वाचतोय, लोकांना खूप आवडतोय आणि ते बरं वाटतंय खूप.
खरंच. पण किती किती वेळा चेंजेस केलेस? हे ठेवूया, हे नको, हे काढूया, हे करूया.
4-5 वेळा तरी, चौथा पाचवा ड्राफ्ट आहे जवळजवळ.
हो ना, कारण तो दिसतोच आहे, ट्रेलर मधली मेहनत कळतेय.
हो हो हो
त्यामुळे असं झालंय की ट्रेलरवर एवढी मेहनत घेतली, फिल्मची मेहनत किती असणार आहे. तर बरं, म्हणजे ते हा पहिला चित्रपट ॲज अ प्रोड्युसर म्हणून. पुढच्या चित्रपटाची तयारी झाली आहे?
हो.
आज डिरेक्टर असणार आहे.
आणि येस, हाच डिरेक्टर आहे. हा डिरेक्टर मला परवडणार आहे.
आणि प्रोड्युसर म्हणून ओके की मंजूताई?
हो हो. नाही, प्रश्न नाही. आता ते सगळ्यांनी मिळूनच करायचं ठरवलंय. तर कंपनी जर का चौघांची आहे, त्यामुळे प्रोड्युसर हीच असणार, संजय असणार, स्वप्नील असणार आणि डिरेक्टर मी असणार. आत्ता इनिशियली तरी हळूहळू जशी कंपनी मोठी होत जाईल तसं तसं वेगवेगळ्या लोकांना संधी देण्याचा पण विचार आहे आमचा. बघूया परमेश्वर आणि प्रेक्षक कशी साथ देत आहेत.
पण प्रोड्युसर म्हणून सढळ हस्ते मदत होते की एक कायम
सढळ सढळ नसते
ऐक ना, ऐक ना, काय काय करायचंय तुला? हा इंटरव्ह्यू झाल्यावर आमच्यात भांडणं करायचे.
तुला ट्रेलर. हा
नाही नाही, मी उलट त्याला असं हे करते की तू असं बोल, हीच प्रोड्युसर.
हीच प्रोड्युसर राहू दे. ओके ओके, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
नाही, सढळ असते, सढळ असते, नक्कीच असते. आणि जेव्हा ती सढळ नसते तेव्हा मला त्याचं कारण माहिती असतं की इथे का सढळ नाही ती. कारण तिच्या डोक्यात पुढचे विचार चालू असतात की मार्केटिंगसाठी आपल्याला पैसे ठेवायचे, प्रमोशनसाठी पैसे ठेवायचे. So I respect that.
पण ही स्टोरी कशी आली रे डोक्यात, कोणत्या ह्याच्यावरनं की अरे ह्याचा चित्रपट होऊ शकतो, असं कसं झालं?
मी रोज एक चित्रपट किंवा एक वेब सिरीज बघतो आणि मगच झोपतो. त्यामुळे माझ्या डोक्यात अनेक विषय घोळत असतात. बरेचदा असं होतं की ते मराठी चित्रपटांमध्ये हा विषय बसेल का, त्यामुळे बरेचदा ते होत नाही. जर बसला तर त्याचं बजेट खूप जाईल, मग एवढा मोठा प्रोड्युसर आपल्याला मिळेल का, मग परत तो विषय बारगळतो. असं करता करता जेव्हा कंपनीच आपण स्वतःची फॉर्म करायचं असं ठरलं, तर तेव्हा स्वप्नील, मंजू, संजय या तिघांचं असं म्हणणं होतं की पहिली फिल्म जी आहे आपली ती साधी सोपी असू दे.
म्हणजे सर्वसामान्य रसिक प्रेक्षकाला सुद्धा कळेल, आवडेल, त्याला हसावंसं वाटेल, तो रिलेट करेल अशी असावी.
रिलेट करता येईल. हा,
तर त्यामुळे ही गोष्ट बरेच दिवस घोळत होती डोक्यात, पण ती अशी पक्की होत नव्हती किंवा कागदावर उतरत नव्हती. मग आता कंपनीच फॉर्म केली तर चित्रपट करायचाच आहे म्हटल्यानंतर ती प्रॉपर उतरवून काढली कागदावर. आणि खरं तर आज सांगायला हरकत नाही की पूर्ण चित्रपटच मला लिहायचा होता. त्याची मी सुरुवात पण केली लिहायला, पण मी इतका वाईट लिहिला तो पहिला आहे ना, पहिली 8-10 पानं की मी फाडून फेकून दिली मी ती. आणि मी म्हटलं की नाही, आपण एक चांगला लेखकच घ्यायला हवा. आणि मग अजय कांबळे टीममध्ये आला आणि त्यांनी अप्रतिम, कारण ती गोष्ट वाटताना सोपी वाटते पण ती फिल्म म्हणून लिहायला अवघड आहे, पण ती त्यांनी फार मस्त सोपी करून लिहिली खूप. आणि संजयनी पण ही फिल्म ट्रिकी दोघांसाठी आहे, एक रायटरसाठी आणि एक कॅमेरामनसाठी, कारण ते अडकल्यानंतर काय तू काय दाखवणार.
एक्झॅक्टली. हा,
पण त्यात सुद्धा संजय मेमाणेंनी इतकी व्हरायटी दिली. आता ट्रेलर बघितल्यानंतर तुला कळलं असेल. त्यामुळे या दोघांचे खूप आभार या चित्रपटासाठी की एक सोपा विषय मेकर्ससाठी अवघड होता जो त्यांनी सोपा करून दाखवला आणि मजा आली खूप आम्हाला. आणि हा चित्रपट आवडला तर मग हळूहळू भव्य दिव्य मोठ्या मोठ्या कलाकृती करत राहू.
आम्ही वाट बघतो या सगळ्याची. पण मला सांगता या खूप छान एक हे झालं की एका वेगळ्या माणसाच्या हस्ते ट्रेलर लॉन्च झाला. खरं तर ती जास्त हायलाईट होतं आजच्या ट्रेलरचं. ट्रेलर तर सगळे बघतीलच आता, पण ती गोष्ट होती ती एकदम मस्त वाटली की अरे छान झालं. ही आयडिया कोणाची आणि मला सांग जरा एकदम.
<laughs> नाही, आम्ही चौघही बसलो होतो जेव्हा की ट्रेलर लॉन्च कुणाच्या हातून करूया, जो महत्त्वाचा कॉन्टेंट होता हा आमचा आणि महत्त्वाचं कम्युनिकेशन होतं जे आम्ही बाहेर आणणार. म्हणजे ह्याच्या आधी एक गाणं आलं, एक ड्रॉप आला होता. सो आता जे आम्ही बाहेर आणणार होतो त्यावरून फिल्म कळणार होती. मोठा इव्हेंट आहे, मोठं कम्युनिकेशन आहे, तर कुणाच्या तरी अशा माणसाच्या हातनं करूया ज्याचा आपल्या इंडस्ट्रीमध्ये किंवा ज्याचा आपल्या करिअरमध्ये महत्त्वाचा वाटा आहे. आणि स्पॉट बॉईज व्यतिरिक्त हा वाटा कुणाचा असू नाही शकत. म्हणजे सेटवर गेल्यानंतर म्हणजे आता
मग मी मगाशी म्हटलं तसं की दिग्दर्शकाच्या आधी त्यांचं काम सुरू होतं. म्हणजे 7ची शिफ्ट असेल तर स्पॉट बॉईज 5:30ला येतात, 5 5:30ला येतात आणि 7ची शिफ्ट संध्याकाळी 7ला संपल्यानंतर सगळी आवरावर करायला त्यांना 9 वाजतात. म्हणजे डिरेक्टरच्या आधी त्यांचं काम सुरू होतं आणि प्रोड्युसर नंतर त्यांचं काम संपतं.
आणि थँकलेस जॉब आहे ग. म्हणजे खरं तर घरात आपण दिवसभर वावरत असतो. म्हणजे समजा आता मी घरात बसले सकाळपासून आणि मी मुलाला म्हणलं की मला एक कप चहा आणून दे, तर तो चहा दिल्यावर मी पटकन म्हणजे thank you आमा. माझ्या लक्षात आलं, आपण स्पॉट ना thank you फार कमी म्हणतो, म्हणत नाही असं नाहीये, पण ठरवून नाही म्हणलं जात, कामात असतो, विचारात असतो ना. तर हे मला त्याला thank you म्हणायचं होतं. या गोष्टीमुळे की खूप मदत झाली. आज तिथे 2 मिनटं थकवा आल्यानंतर, थोडेसं डाऊन वाटल्यानंतर रघुदादा चहा असं म्हणल्यानंतर रघुदादा ज्या एनर्जीनी चहा घेऊन येतो. इनफॅक्ट मी या निमित्ताने सांगते, प्रसाद जेव्हा जेव्हा फिल्म करतो आणि जिथे रघुदादा असतो, म्हणजे आता वेगळ्या प्रोडक्शन हाऊसेसमध्ये असेल आणि तिथे जर रघुदादा असेल तर प्रसाद रघुदादाचीच कॉफी पितो.
आणि रघुदादा मेरीवाली कॉफी एवढीच ऑर्डर असते आणि रघुदादा गेली अनेक वर्ष त्याच टेस्टची कॉफी बनवतोय.
दुसऱ्या कोणाची कॉफी नाही.
तो इतका आमच्या आयुष्यात त्याचा महत्वाचा वाटा आहे.
कधी कधी दादा म्हणत पण असेल ना, म्हणजे तुझ्यापेक्षा त्याची कॉफी जास्त चांगली.
कधी कधी नाही, नेहमीच
कधी कधी नाही, नेहमी म्हणतो,
नेहमी?
नेहमी रघुदादा सारखी कॉफी तुला येत नाही.
नेहमी म्हणतो. हो, कारण ती ती किती उत्तम सुगरण आहे तुला माहितीच आहे, ती अनेकदा पाहिले, पण तिला कॉफी नाही बनवता येत.
हो, म्हणूनच
हा, त्याला बसलीये, त्याला डोक्यात रघुदादाची कॉफी बसली आणि मला बिलकुल दुःख नाही.
दादाची कॉफी.
ओके, रघुदादाची कॉफी बी.
वा. पण दादा एक छोटासा रोल पण आहे फिल्ममध्ये, ते प्रोड्युसरने सांगितलं म्हणून की काय करा?
नाही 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 नाही, प्रोड्युसरनी नाही सांगितलं. एक वेगळा ऍक्टर होता त्या भूमिकेसाठी, छोटी भूमिका आहे, पण त्याचा त्या दिवशी जरा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि शूटिंग तर त्या दिवशी लागलं होतं, त्यामुळे करणं भाग होतं. आता नवीन ऍक्टर शोधा, फोन करा, त्यापेक्षा मी आहेच आहे, तर मग
त्यामुळे घरचा ऍक्टर होता.
घरचा ऍक्टर होता.
एक शेवटचं, या दोघांना तर अडकवलं, पण कोणाबरोबर तुम्हाला दोघांना अडकायला आवडेल? एकमेकांना सोडून सांगा प्लीज, की ज्याच्याबरोबर खूप काळ घालवू शकतो.
मला परवा पण मी सांगितलं कुठेतरी, मला आज आता ते दोन्ही व्यक्ती नेमक्या दुर्दैवाने नाही आहेत, पण मला निळू फुलेंबरोबर अडकायला फार आवडलं असतं, मला विक्रम काकाबरोबर अडकायला फार आवडलं असतं. मी त्या जेवढा वेळ मी अडकलोय तेवढ्या वेळात त्यांच्या करिअरचा प्रवास असा पिळून काढला असता त्यांच्याशी बोलून बोलून, की काय म्हणजे भाऊंना विचारलं असतं काय सामना करताना काय होतं मनात, किंवा विक्रम काकाला विचारलं असतं वजीर करताना काय होतं मनात नेमकं, बॅरिस्टर इतकी वर्ष करत होता विक्रम काका, किंवा भाऊंनी सखाराम बाइंडर ज्या पद्धतीने केलं, तर मला त्या ॲक्टरची म्हणजे काय म्हणूया थॉट प्रोसेस जाणून घ्यायला फार आवडतं, स्वतः ॲक्टर असल्यामुळे.
प्रोसेस.
आणि दोन्ही माझे म्हणजे देवासमान आहेत दोघंही मला, निळू भाऊ पण आणि विक्रम काका पण. आता ही दोघं माणसं नाही आहेत, तर मला माझा जो माझ्या आयुष्यातला तिसरा देव आहे ते आहेत अशोक सराफ, तर मला मामांबरोबर अडकायला फार आवडेल.
क्या बात आहे. म्हणजे ते
मला फार काय मनापासून उत्तर देते मी, मना प्रोड्युसर या नात्याने उत्तर देते की मला रसिक प्रेक्षकांबरोबर अडकायला आवडेल.
वा वा,
एक तरी मला असा रसिक प्रेक्षक हवाय बरोबर अडकायला. मला जाणून घ्यायचंय की काय हवंय, काय करायला हवंय आम्ही, की जेणेकरून तुम्ही थिएटरकडे याल आणि आमच्या कामात सुधारणा होईल आणि हे जाणून घेऊन मजा येईल काम करायला.
अरे वा, नाईस.
खऱ्या अर्थाने प्रोड्युसर झाली आता, पहिल्याच फिल्ममध्ये प्रोड्युसर झाली आहे. Thank you, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.